गोवंश जनावरांची कत्तल करून कत्तलीतील मांसाचे उर्वरित अवशेष कोठला येथे फेकणारा आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या सहा तासाच्या आत जेरबंद केलाय. या संदर्भात भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तात्काळ गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन अटक करण्याचे आदेश दिले. या आदेशावरून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आणि व्यावसायिक कौशल्याचा वापर करून गुन्ह्याच्या ठिकाणी वापरलेली मोपेड गाडी व त्यावरील दोन इसमांचा पोलिसांनी शोध घेतलाय. गुन्ह्यातील गाडी ही आरोपी तरबेज अबिद कुरेशी याच्या ताब्यातील असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी त्याला शोधून ताब्यात घेतले. आरोपीची चौकशी केली असता दोन बैल गोवंश यांची राहते घरी कत्तल करून त्यांचे मांस विक्री केले असून कत्तलीतील वेस्ट मांस व अवशेष हे फेकून देण्याकरिता दोन विधी संघर्षित बालक यांना मोपेड गाडी देऊन त्यांना त्या कामाच्या बदल्यात पैसे दिले असल्याची कबुली आरोपीने दिली आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपी तरबेज कुरेशी याला अटक केली असून त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीची मोपेड गाडी जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, police head constable Deepak Ghatkar, Sunil Pawar, Ganesh Dhotre, Shahid Shaikh, Furqan Shaikh, Bhimraj Kharse, Satish Bhavar, Yogesh Kardile, Prashant Rathod, Bhagyashree Bhite आणि छाया माळी यांच्या पथकाने केली आहे.